नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमनं मना व्हिडिओमा. तर आता मी मना माहेरले गई तू, म्हणजे जळगाव खानदेश, जळगाव जिल्हामा चोपडा तालुकामा लासूर एक छोटंसं गाव आहे. तडे आम्ही सगळ्या माहेरवाशीन जमेल होतो. तर बसनू तर आमनं ठरणं तर चला वावरमा मस्त काहीतरी बनावत आणि खाऊत. तर वावरमा गऊत आम्ही मस्त पावभाजीना बेत करा, सगळ्यासनी पैसा गोया करात. मन भाऊले नवीन जॉब बी लागले, त्यामुळे हाई पार्टी तर त्यांना करतेच होती. आणि मग सगळा सामान बिमान लिसन संध्याकाळी ना चार वाजता गहू वावरमा बठ्ठ्या पोरी सन पोरी जमी जुमी चार वाजे ग्यात आमले घरतून निघालेच. आणि मग गौत वावरमा चार वाजता तवच मग बठ्ठासनी मिळीसन मस्त बटाटा कांदा सगळं काप. इथली मज्जा उनती ना, गैरी मज्जा उनती. आणि आखो आजूबाजूना वातावरण तर इथलं भारी होयंत, मस्त असं हलकं हलकं ऊन होतं आणि असं सगळीकडे अशी ग्रीनरी एकदम भारी वाटरांत. बटाजन त्यासनं धाकला पोरसले बी लिहून तात, मी बी लई ऊन तुम्हाला चिल्ला पिल्लाले. आणि या बी देखा कसा उन्हात आते वावरमा वावरमा गौत मस्त देखा. वावरमा बी यानं मोबाईल देखा ना काही सुटत नाही, जडे जाईन तडे मोबाईल देखा साव पोऱ्या, काय करू काही समजत नाही माले. तर देखा आडे मस्तपैकी गाजर किसाय राहणं, गाजर का किसी लिंत, बटाटा कापी लिंतात, मस्त बीट बी कापी लिंतात, अजून फ्लॉवर होता, असं सगळं भाज्या कापीसन मस्त धुईसन आम्ही शिजाडाले ठिरांतूत. तर हाय जी बाई दिखराणी तुमले पोर, ती एकदम भारी शेप आहे बरं, मुंबईले शेपनं काम करस. तर तिनेच पावभाजी बनायन ती इतली भारी स्ट्रीट स्टाईल एकदम पावभाजी बनन ती ना, तुमले काय सांगू. तुमले तुम्ही जर जवळपास राहतात ना तर नक्कीच तुमले खावाले बोलावतो बठ्ठा सबस्क्रायबर्सले. तर देखा काम चालू जे चुल्हा पेटावानं बट्या पोरी मिळी सुळीसन काम करणार. आम्ही जेव्हा कुवारा होतो ना तेव्हा नेहमी आम्ही बठ्ठा जण मिळीसन मस्त वावरमा जाऊत आणि काही ना काही काही ना काही बनावं. आमना आमना बेत राहस म्हणजे रास वावरमा बनायसन खावाना. जो मी प्रेग्नेंट होतो ना तो घरच डब्बा बांधी लिहू मस्तपैकी मम्मी पप्पाले लिहून वावरमा ईसन खाऊ. देखा पोरसनं बी मस्त्या चालू होत्यात, आता आता फिरेत मस्त पाणी बिनी असं सोडेल होतं वावरमा, तर एकदम थंड वातावरण होई गे. तर देखा मनी बहीण मस्त भाजी बिज्या कापी त्यात धुईसन आते चुलावर ठेवाले जयरांती. चुला बी पोरसनी मस्तपैकी पेटाडी दिनता, त्यासनं काम बी त्यात करी राहतात मस्त. आणि आडे देखा तिकडे आमना वावरमा कोणतं सिंचन म्हणतस त्याला ते मला याद नाही राहणं, तुम्हीच सांगा याले कोणता प फवारा म्हणतस, कोणतं सिंचन म्हणतस, तर कमेंट करीसन नक्की सांगा. तर असं चालू होतं ना तर सगळीकडे असं थंड वातावरण होई गेतं. आणि धीरे धीरे आता अंधार बी व्हायला लाग गयतं, त्यामुळे गैरा जीव घाबरांता की बाबा आता अंधार वैरा ना धाकला पोरं बी शेत सोबत तर काय करो.
तरी पण आम्ही आमनं जे काम होतं ते चालूच ठेव होतं. देखा वातावरण तुम्ही देखूच शकतास कितलं भारी व्हायला होतं, एकदम भारी वाटरांत. सगळ्या पोरी जमेल होतूत, गप्पा गोष्टी ज्यान त्यांना इकडण्या तिकडण्या गप्पा गोष्टी सांगे राहतात बट्टा जन. देखा पातेला टिदी बिना माती लावानं आखो ते उतारण आखो ते पातेलं माती लाईसन आखो एक बार ठेव होतं. असं तर करतस पोरी सगळा जण जमनात की मग तसंच होस गफलत. त्यामुळे तुम्ही पण माय तुमनं माहेर कोडलं कोडलं आहे मला कमेंट करीसन नक्की सांगा बरं. आणि तुम तुमले म्हणा आयराणीमधला व्हिडिओ आवडतस का तर ते बी कमेंट करीसन नक्की सांगा. तुमले कोणता व्हिडिओ आखो देखाले आवडतीन ते बी सांगा. तर देखा परत माती लाईसन हाय बोगन आम्ही चुलावर ठी देईन तर एक बार परत आणि अंधारं पडी घेतं. अंधारा देखा तर तुम्ही देखूच शकतास आम्ही टॉर्च लाईसन व्हिडिओ काढ राहतो. दाखलला पोरं बी होतात, त्यामुळे ज्यान त्यांना मायबाप फोन कर राहतात की बाबा तुम्ही इजा घर आडेच चुला पेटाळा, घरच आणि घरच बनाळा. तर आम्ही जेमतेम जेमतेम तडे जे कापता येईन ते कापिलीन, तर जोपर्यंत थोडंफार उजाय होतं तोपर्यंत कापिलीन. तर देखा चंद्र बी दिखायला लाग गयता, कितला अंधार होई गेतं. देखूच शकतस तुम्ही टॉर्च बिर्च लाईसन बट्टा कामं चालू होतात माहे. देखा परत घर उणू ते सगळं शिजाडी शिजाडी शिजाडेल जे होतं ते लई उणूत घर आणि घरच मस्त आमनं चालू होतं काम. तर मना भाऊ आणि मी बसेल होतूत, तर त्यांना कळतोच पार्टी होती म्हणल्यावर तो बी थोडंफार करी राहता मदत. पण जे काही सगळं जे बनायले ते आमनी मुंबईनी पल्लवी बाईनी बनायला होतं. ती खरंच तिनं हातमा जादू येते, जे बी बनावस ना ते एकदम टेस्टी बनस. गैरा भारी पावभाजी तिने बनायला होती. ताडे आमनं भाजी बारीक करणं काम चालू होतं. मना भाऊ ते काम कर राहता, मग त्याला म्हणतात लय तुले काही येणी राहता भाऊ लय म्हण पाप तुमले काही जमत नाही. देखा तो कशी कर राहता, मग नंतर मी परत माकाडी संग कितली बारीक करी दिले. सगळ्या भाज्या मिक्स होई गयतात मस्त, बीट फ्लावर बटाटा कोबी सगळं होतं. त्यानंतर ती बाई उणी तिने मस्त हाय फोडणी दिदी दा, कितलं कलरफुल दिख राहणं, कितलं भारी दिख राहणं, एकदम मस्त. मन तर आतेच देखी देखी तोंडले पाणी सुटी राहणं, इथलं भारी बनावं होतं तिने. हाय फोडणी बिडणी तिने कांदा टोमॅटो आलं लसणनी पेस्ट हाय फोडणी दिसन नंतर हाय सगळ्या भाज्यावर टाका होतात. मस्त दोन क्यूब बटरना टाका होतात, गैरी भारी बनली होती. त्यानंतर मस्त आम्ही देखा आडे वाढीली ना मस्त प केना पत्तावर आणि मना भाऊनी देखा कशी स्टाईल चालू आहे. त्यानेच सगळ्यात पहिले टेस्ट करत आणि सांगत होतं मग. पण गैरी भारी पावभाजी बनली होती मित्र सो तुम्ही पण मस्त घर बनाडा अशाच. तुमले जर पुरी रेसिपी हवी असेल तर मी नक्कीच व्हिडिओ बनवसू आणि पोस्ट करसू. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.